नमस्कार शेतकरी मित्र, या ठिकाणचे मार्गदर्शक कैलास संपत शेलार साहेब यांनी यांचे मित्र टेंबेकर साहेबांना ही टेक्नॉलॉजी दिली होती आणि हा प्लॉट आता पूर्णपणे हार्वेस्टिंग झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, 66 गुंठेचा हा प्लॉट आहे आणि या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी केरनची साथ घेतली आणि त्यांना कसं उत्पादन निघलं तर त्यांच्याकडून आपण ऐकूया. टेंबेकर साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर सर, पूर्वीचं उत्पादन किती निघायचं?
50 ते 55 निघाय सर.
50 ते 55 टन फक्त 66 गुंठ्यामध्ये.
हा,
आज तुमचा प्लॉट पूर्ण हार्वेस्टिंग झाला आहे. आता इथं 20 टन माल शिल्लक आहे, म्हणजे तोडलेला आहे, पावसामुळं अजून हा गेलेला नाही.
शिल्लक आहे. हा,
आणि आत्तापर्यंत गेला किती मग गाड्या?
122 टन गेला.
122 टन तुमचा ऊस या ठिकाणी गेलेला आहे. अजून 20 टन शेतामध्ये पडून आहे.
हा,
म्हणजे जवळजवळ उत्पादन किती निघलं? 142 टन, बरोबर आहे.
बरोबर.
टोटल 66 गुंठ्यामध्ये 142 टन उत्पादन या ठिकाणी निघालेलं आहे. तर टेंबेकर साहेब, जे काय आता या ठिकाणी जर बघितले आपण उत्पन्नात वाढ, तर 55 टन कुठं आणि 142 टन कुठं, हां याचा फरक किती मोठा आहे?
बराच मोठा फरक आहे.
हां, मग आता या ठिकाणी वाढ तुम्हाला 87 टन वाढ तुमच्या एका मित्राच्या सान्निध्यात राहिल्यामुळे झाली, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचे?
हा, नाही, भाऊनीच सगळं मार्गदर्शन केलं. ते कालून द्यायचं, मुरवण करायचं, ते भाऊनीच करून दिलं.
हां,
फक्त मी सोडलं आणि पाणी धरायचं काम केलं.
तुमच्या मागच्या ह्या 15-20 वर्षाच्या कारकिर्दीत तुमचा हा ऊस इथं 55 टन निघायचा आणि आज जर ही ऊस तोड चालू असताना हे तुमची मुळी मुळी पडलेली, बरोबर आहे, हे पाहून तुम्हाला काय वाटलं?
हा हा, आहे ना. भरपूर आनंद झाला आणि भरपूर समाधानी आहे.
म्हणजे आज जर बघितलं बघा, हे पेऱ्यांची लांबी, जाडी आणि ह्या ज्या पाहिल्या तर ह्या मुळी पहा आपण शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्याच्या शेतामध्ये अगदी जबरदस्त अशी मुळी मुळी या ठिकाणी दिसती.
हा
तर या ठिकाणी जे तुमचं 87 टन उत्पादन 66 गुंठ्यात वाढ झाली, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे.
तर आपलं कुटुंब संपूर्ण समाधानी आहे?
हा, संपूर्ण समाधानी आहे.
समाधानी. इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
भरपूर शेतकऱ्यांना सांगत राहतो मी, तुम्ही वापरा एकदा, पहा वापरून, त्याचा फायदा भरपूर मिळेल.
हां हां, तर पहा शेतकरी मित्रांनो, ही कांड्यांची लांबी पहा. ऊसाचं टनेज वाढण्याच्या मागचं कारण ही कांड्या बघा, असं हात लावा अशी, ही कांडे पहा, कांड्यांची लांबी आणि जाडी मजबूत होती. आणि तुम्ही मागाशी एक बोलले की माती कशी तुमची?
माती भुसभुशीत झाली आणि गवला आली रानाला.
हां, म्हणजे एकदम भुसभुशीत क्षेत्र आहे.
हा,
तर नक्कीच या ठिकाणी खूप जबरदस्त असं उत्पादन तुम्ही काढलेलं आहे. असंच अनेक शेतकऱ्यांनीसुद्धा केरन टेक्नॉलॉजीची साथ घेऊन त्यांचंही उत्पादन वाढून घेऊ. ह्या ठिकाणी जवळजवळ तुम्हाला आता रेट काय मिळाला?
3150 रुपये. 3100 रुपये.
3150 रुपये. आता हा किती महिन्यात ऊस तुटला आहे?
11.5 महिन्यात.
11.5 महिन्यात ऊस तुटलेला आहे आणि एवढं उत्पादन तुम्हाला 87 टन उत्पादनाची वाढ मिळालेली आहे. 3150 जर 66 गुंठ्यामध्ये आणि टोटल जर पैसेच बघितलं तर 1.75 लाख रुपये तुम्हाला वाढ झालेली आहे.
66 गुंठ्यामध्ये. हा, वाढले.
तसं पाहिलं तर केरनचा खर्च तुम्हाला किती झाला?
केरळचा खर्च किती खाली 7,000 रुपये झाला.
7,000 रुपये झालेले. आणि एवढी वाढ 1.75 लाखाची वाढ तुम्हाला काय झाली?
भरपूर झाले.
भरपूर झालेली. तर कैलास शेलार साहेब, नक्कीच खूप चांगला रिझल्ट तयार केलेला आहे. Karyon कंपनी दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. असंच अनेक शेतकऱ्यांच्या उत्पादन तुमच्या हातून वाढो आणि शेतकऱ्यांसाठी दिवस चांगले हो.